नमस्कार. अस्सल वऱ्हाडी भाषेची गावरान मेजवानी या माझ्या चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. आज मी एक भारूड म्हणणार आहे. ते भारूड आजच्या सुनांना तंतोतंत 90% लागू पडते. चला तर मग आपण ऐकूया भारूड. फू बाई फू, फुगडी फू, दमलास का रे माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. फू बाई फू, फुगडी फू, दमलास का रे माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. नवऱ्याचा बाप आई आला घेई त्याला, स्वतःचा बाप आला घेई त्याला घरात, स्वतःचा बाप आला घेई त्याला घरात. नवऱ्याचा बाप आला उभं केलं दारात. आता फू बाई फू, फुगडी फू, दमलास का रे माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. फू बाई फू, फुगडी फू, दमलास का रे माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. स्वतःची आई आली खाया देई लोणी, स्वतःची आई आली खाया देई लोणी. नवऱ्याच्या आईला भर म्हणे पाणी. आता फुगडी फू, फू बाई फू, फुगडी फू, दमलास का रे माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. फू बाई फू, फुगडी फू, दमलास का रे माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. आला आपला भाऊ, आला आपला भाऊ देई खोबऱ्याची वाटी, आला आपला भाऊ देई खोबऱ्याची वाटी. नवऱ्याच्या भावाला धरून मारी काठी. आता फुगडी फू, फू बाई फू, फुगडी फू, दमलास का रे माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. स्वतःची बहीण आली घेऊन नवी साडी, स्वतःची बहीण आली घेऊन नवी साडी. नवऱ्याच्या बहिणीला म्हणे आली वेडी. आता फुगडी फू, फू बाई फू, फुगडी फू, दमलास का रे माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. स्वतःची वहिनी आली गोड गोड बोले, स्वतःची वहिनी आली गोड गोड बोले. नवऱ्याच्या वहिनीला घालून पाडून बोले. आता फुगडी फू, फू बाई फू, फुगडी फू, दमलास का रे माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. स्वतःच्या लेकराला मिरवीकडे, स्वतःच्या लेकराला मिरवीकडे, जावेच्या लेकराला म्हणे मर तिकडे. आता फुगडी फू, फू बाई फू, फुगडी फू, दमलास का रे माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. माहेरचं गोत आलं आनंदानं पळे, माहेराचं गोत आलं आनंदानं पळे. नवऱ्याच्या गोताला मुडी नाक डोळे. आता फुगडी फू, फू बाई फू, फुगडी फू, दमलास का रे माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. सासूबाई म्हणे अशी कशी झाली मला चोरी. सासूबाई म्हणे, अशी कशी झाली मला चोरी, चोरी अशी कशी बदलली दुनिया ही सारी. आत्ता फुगडी फू, फू बाई फू, फुगडी फू, दमला सखा रे माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. एका ज्योतीने भारुड हे केलं, एका ज्योतीने भारुड हे केलं, सद्गुरू चरणी मस्तक ठेविलं, सद्गुरू चरणी मस्तक ठेविलं. फू बाई फू, आत्ता फुगडी फू, फू बाई फू, आत्ता फुगडी फू, दमला सखा रे माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. फू बाई फू, फुगडी फू, दमला सखा रे माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. गोपाल कृष्ण भगवान की जय, पंढरीनाथ महाराज की जय.